नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यत म्हणजे बैलगाडी प्रेमींची पर्वणीच असते. नावाप्रमाणेच यामध्ये बैलांचा समावेश असतो. ज्याची बैलगाडी प्रथम येते त्याला शर्यतीचा विजेता घोषित केलं जातं. या शर्यतीत प्रामुख्यानं खिल्लर नावाची एक जात वापरली जाते. ही कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांची 450 वर्ष जुनी परंपरा आहे. बैलगाडी शर्यत tala तालुक्यात व्हावी ही अनेक बैलगाडी शर्यत प्रेमींची इच्छा होती, ती आज पूर्ण झाल्याची भावना यावेळी बैलगाडी शर्यत संघटनेच्या tala तालुका पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी tala नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, ॲडव्होकेट उत्तम जाधव, श्री रामदास मोरे, जमीन मालक श्री काळबेरे, श्री संतोष हिलम, श्री रमेश हिलम, श्री किशोर मोरे, श्री धनराज गायकवाड, श्री परशुराम गायकवाड, श्री बाबू ढेबे, श्री राजाराम गायकवाड, श्री प्रकाश कोटकर, श्री संदेश पवार, श्री नरेश नागते, पोलीस पाटील श्री नारायण गायकवाड, बेलघरचे सरपंच श्री अंबारले, शेनवली धनगरवाडी ग्रामस्थ मंडळ, शेनवली बौद्धवाडी ग्रामस्थ मंडळ, खांबवली बौद्धवाडी ग्रामस्थ मंडळ आणि तरुण मंडळ, खांबवली आदिवासी ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ, पिटसई ग्रामस्थ मंडळ, वावे ग्रामस्थ मंडळाचे बैलगाड्या मालक, tala तालुक्यातील बैलगाडी शर्यतीवर प्रेम करणारे तरुण आदी उपस्थित होते. tala तालुका शर्यती संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री नामदेव जाधव, उपाध्यक्ष संदेश पवार, सचिव जयेश बावधणे, उपसचिव आदेश गायकवाड, खजिनदार वैभव डोळस, सल्लागार अमोल माडकर, सल्लागार प्रकाश कोटकर, तर खांबवली मैदान कमिटीचे अध्यक्ष श्री नामदेव जाधव, सचिव श्री रुपेश बावधणे, उपाध्यक्ष श्री आदेश गायकवाड, उपसचिव श्री निलेश गायकवाड, उपसचिव श्री अक्षय हिरवे, खजिनदार श्री वैभव डोळस, सल्लागार श्री शांताराम गायकवाड, सल्लागार श्री भास्कर ढेबे, सल्लागार मनोहर गायकवाड आणि सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी tala नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, ॲडव्होकेट उत्तम जाधव, श्री रामदास मोरे, श्री धनराज गायकवाड आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
tala तालुक्यामध्ये पहिल्यांदाच बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने एक संघटना स्थापन झाली तळेकरांची, तिला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या अण्णा काळबेरे यांच्या जागेमध्ये या स्पर्धेचा एक प्रकारे शुभारंभ होतोय. हे आमच्या तळेकरांसाठी फार आनंदाची आणि अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे असं मला त्या निमित्ताने वाटतंय. आज या स्पर्धेसाठी आमच्या tala तालुक्यातील शेतकरी बांधवांनी त्यांच्या आपापल्या घरामध्ये वाढवलेल्या बैलांना सोबत घेत आणि त्यांना एक स्पर्धेची संधी निर्माण करून दिलेली आहे आणि ती स्पर्धा एक चांगल्या पद्धतीने करण्याचा आणि ही संघटना मजबूत करण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. आणि जेव्हा केव्हा स्पर्धेचं आयोजन होईल तेव्हा आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. त्याच्यामध्ये आमचे वकील साहेब असतील, रामदास शेठ मोरे असतील, प्रवीण आंबारले असतील, ही सगळी जी काही मंडळी आज खास तिथं उपस्थित राहिलेत ती सर्वच मंडळी किंवा अन्य काही जे आले नसतील ती पण मंडळी तुमच्या बरोबर असतील. तुम्हाला वेळोवेळी सहकार्य आमचे डोळस पुन्हा ही सगळी मंडळी यांना मी ह्याच्याबद्दलच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बंधुजन, जो आम्ही Tala तालुक्यामध्ये आपल्या मैदान नव्हता आणि मैदान हा Tala तालुक्यामध्ये तयार केला आणि तयार करताना पहिल्यांदा मैदान नुसतंच तयार होत नाही, तर ह्या मैदानासाठी कोणतरी आपल्याला जमीनदार व्यक्ती मिळावा लागतो. आणि आमच्या वडिलांपासून कालबिरे शेठ यांच्याकडे संबंध चांगले होते आणि जेव्हा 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 वैभव शेठनी मला कमकुत केलं की तुम्ही जमिनीच्या मागे लागा, आपल्याला जमिनी भेटल्याशिवाय आपण पुढे काही करू शकत नाही, त्या त्यावेळी मी कालबिरे शेठच्या घरी एक वेळ गेलो आणि कालबिरे शेठनी बोलताना ताबडतोब मला सांगितलं, जाधव साहेब तुम्हाला जिथं करायचं आहे तिथं जमिनीमध्ये आपल्या तुम्ही करू शकता, माझा सहकार्य आहे. आणि म्हणून मी त्यांच्या शब्दानुसार हा जो मैदान केलेला Tala तालुक्यामध्ये तो त्यांच्या संदेशानुसार केलेला आहे की त्यांनी मला चांगला सहकार्य दिलेला आहे. त्याचबरोबर आमचे Tala तालुक्यातले अनेक पक्षाचे नेते सर्व एक येऊन शानी आम्हाला आमच्या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे म्हणजे शोभा वाढवली. आमच्या Tala तालुक्यातले जी जनता आलेली आहे तिने सुद्धा ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. हा जो खेळ आहे बैलगाडा संघटना, ह्या संघटनेला ह्या खेळाला आपल्या Tala तालुक्यातल्या जनतेने सहकार्य करून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. पुढील येणाऱ्या कार्यक्रमासाठी आम्ही ज्या ज्या व्यक्तींच्याकडे जाऊ तो व्यक्ती नाही बोलणार असा शंकाच नाही मला तर, परंतु ह्या Tala तालुक्यामध्ये एक जीवी सगळे कार्यकर्ते एक मुखी आणि एका शब्दात तयार होतील हीच मी अपेक्षा करतो आणि आजच्या कार्यक्रमाला सहकार्य केल्याबद्दल मी धन्यवाद करतो ना कार्यक्रम संपला असा जाहीर करतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.